ज्यावेळी संकटे एकामागून एक येऊन पण आपल्याला माहेरच्या माणसांचा आधार असतो ना, त्यावेळी कुठलं बी संकटाला तोंड द्यायची वेगळीच हिंमत येते. आणि आपल्या भावासारखे मदतीचे हात ज्यावेळी महाराष्ट्र सरकारच्या रूपाने आपल्या पाठीवर फिरतात, त्यावेळी आमच्यासारख्या लाखो बहिणीची तर चिंताच मिटली. माझ्यासोबत लाखो करोडो महिलांना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी करून सशक्त केलंय महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने.
महिला या प्रत्येक कुटुंबाचा कणा आणि आधार आहे. आपल्या राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेचा लाभ मिळण्याकरता लाभार्थी महिलेचे बँक खाते आधार संलग्न असणे आवश्यक आहे. त्वरित नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्या. महिला सशक्तीकरणाला चालना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.